सध्या आपण आहे bhorgiri या गावात. पुण्यापासून हे एक शंभर किलोमीटर अंतरावर हे आपल्याला गाव पाहायला भेटतं. हे गडाचं बेस विलेज आहे. तर हे मागं दिसतंय ते आहे bhorgiri गाव. तर हे बेस विलेज आहे. तुम्हाला या गावामधनं यायचं आहे डिरेक्टली. इथे आम्ही गाडी लावलेली आहे. ह्या गावामधनं आलं की वरनं जाता इकडून एक वरती रस्ता गेलेला आहे. वरनं जाता ह्या साईडने तुम्हाला यायचं आहे. तर ही रो ही ट्रेल सरळ bhorgiri किल्ल्याकडे पुढे जाते. तर चला तर आपण जाऊया आता bhorgiri किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि समोर जो दिसत आहे तिथे तो आहे bhorgiri fort. आधी गुप्त भीमाशंकर केलं तर तिथून सरळ सरळ रस्ता होता. गुप्त भीमाशंकरच्या ट्रेलने आलं तर सहा किलोमीटर अंतरावरच हा किल्ला आहे. आता गुप्त भीमाशंकर आम्ही केल्यानंतर ना भीमाशंकरवरनं आम्हाला पूर्ण राऊंड मारून यायला लागलं. तर साधारण तिथून हे चोवीस किलोमीटर अंतर पडलं आम्हाला. तर हे पूर्ण भीमाशंकरला वेढा मारून आम्ही परत रिटर्न ह्या खाली गावामध्ये आलो. आणि रस्ते खतरनाक आहे, रस्ता खूप खराब आहे. पावसाळ्यात तर खूप अवघड होत असेल. तर चला तर जाऊया आपण किल्ल्यावर. छोटासा ट्रेक आहे, एक अर्धा तास लागेल मला वाटतं. अर्धा तास पण नाही लागायचं, वीस ते पंचवीस मिनिटात आपण वरती पोहोचेल. तेरा एप्रिल, भयंकर असं ऊन आहे. आत्ता वाजले पावणे बारा. तर हा किल्ला कल्याण मार्गे जो व्यापार चालत होता तर त्या घाट मार्गांवर हे राहणी पर्पजसाठी हा bhorgiri किल्ला यूज केला जात होता त्या काळी. तर हे पूर्ण वरनं खाली तुम्ही पाहू शकता. पावसाळ्यामधनं पूर्ण इथं वॉटरफॉल वाहत असतील. आपल्याला इकडून वरती जायचे, अक्षयला तोंड धुवायचे, त्यामुळे चाललाय पाण्याकडे. थोडंसं फ्रेश होऊया या तडपत्या उन्हामध्ये, थोडंसं थंड पाण्याने तोंड धुवूया आणि मग आपण जाऊया गडावरती. पाहू शकता तुम्ही इथून रेलिंगचा पॅच चालू होतो आणि जस्ट शेजारी आपल्याला किल्ल्याचा मॅप पाहायला भेटतो.
हा दे वरती बस.
अरे थांब ना जरा, काढतोय ना मी, दिसतोय मला. श्रीची नजर मतलब बाज की नजर. एवढ्या झाडांमध्ये पण कुठं पिकलंय बरोबर सांगतो मी. थांब जरा, उतरू दे, काढून दिसतंय.
दे मला.
थांब, पुढे पण होते अजून.
भाई दे ना, असं काय करतो?
हम्म?
हीच का दोस्ती तुझी?
ती भूल जा, हम नहीं देवे, हम नहीं देवे.
हम ना देबो.
बघा गाईज, करवंद आता तर मोठे गावलेत, मोठे. ये खाली थोबड घेऊन.
दिख रहा है कुछ?
दिख रहा है इधर थोड़ा दूर है. Don't worry ऐची थोड़ा सा इधर. ओ my God,
और ये करने के लिए तुमसे तुम्हारे पास जुनून कहाँ से आता है?
मैं लाता हूँ. हे लाल आहे,
ए ला ले ला.
लाल आहे, लाल आहे, लाल आहे. अयो काटे टोचते ते.
जल्दी दे दो, रहा नहीं जा रहा.
हे बघा गाईज, ओ गाईज पडलो मी. <laughs> गाईज मजा नेला आहे. गडावर आल्यानंतर आपल्याला हे पहिली गुहा पाहायला भेटते. तर इथे मंदिर आहे पहिल्या गुहेमध्ये. हे पाण्याचं टाकं आहे. आत्ताच्या स्थितीमध्ये हे कोरडं आहे, पाहू शकता. आणि त्याच्या शेजारी अजून एक छोटंसं हे आहे. हे तर आपल्याला शिवलिंग पाहायला भेटते. तर त्याला इथून रस्ता आहे. तिथं पण एक छोटंसं गुहा आहे. असे एक, दोन, हे तीन आणि हे चार, म्हणजे एकत्रच आहे पण त्याला वेगवेगळे पार्टिशन आहेत. वरती चढल्यानंतर ना इथं आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला भेटतंय. ह्यात पाणी आहे. हे मंदिर आहे, मंदिराच्या समोर पण पाणी आहे. इथून साईडने जावं लागतं. आतमध्ये मंदिर आहे.
bhorgiri किल्ला हा पुण्यापासून एकशे सात किलोमीटर अंतरावर आपल्याला पाहायला मिळतो. तर हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून किल्ल्याची उंची सुमारे सहाशे शहाऐंशी मीटर एवढी आहे. किल्ल्यावर आल्यानंतर ना आपल्याला नवव्या शतकात खोदलेल्या ह्या आपल्याला गुहा पाहायला मिळतात. येथील एका गुहेमध्ये आपल्याला वैभव महालक्ष्मी मातेचं मंदिर हे आपल्याला पाहायला मिळते.
उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे. मंदिर असं एकदम पीसफुल आहे. आत्ता वाजले सव्वा बारा आणि आम्ही इथं बसलो आहे मंदिरामध्ये. तर आता आपला भेळ, कांदा, इकडे मोसंबी आहेत, पोट पूजा चाललेली आहे. हे अक्षय काय करतो? तर मस्तपैकी खाऊन पिऊन झाले, पेटपूजा वगैरे सगळी झाली. त्या डुग्गू महाराज झोपलेत. डुग्गू महाराजांना पण भरपूर खायला प्यायला घातले आम्ही. डुग्गू महाराज थंडाव्याला विसावलेत.
त्याच्यानंतर ना सव्वा बाराला आम्ही इथं बसलो होतो केवमध्ये, या थोडा आराम केला, चिल. ऊन जरा थोडंसं कमी झाले, दोन वाजत आलेत, पावणे दोन झालेत. आता आपण किल्ला पुढचा एक्सप्लोअर करूया. वरती आल्यानंतर ना सगळ्यात पहिला टप्पा आहे जो आपल्याला इथं मंदिर पाहायला भेटतं, पाण्याचे टाके आहेत आणि एक शिवलिंग आपल्याला पाहायला भेटतं. त्या गुहेच्या पुढे आल्यानंतर ना अजून एक आपल्याला इथं पाहायला भेटते. इथं भली मोठी अशी प्रशस्त गुहा आहे. ह्या गुहेत आपल्याला चार खांब पाहायला भेटतात.
ह्या गुहेमध्ये आपल्याला जमिनीवर कोरलेलं व्याघ्र कातळ शिल्प आणि त्या शेजारीच असलेले मोर कातळ शिल्प हे आपल्याला पाहायला इथे मिळतात.
इकडून आपण खालून आलो होतो, सरळ ट्रेल किल्ल्याकडे जाते आणि आपण लेफ्ट साईडने आलो होतो. तर इथं आपण पाण्याचे टाके मंदिर आणि पुढं महादेवाचं मंदिर आहे. अशा दोन गुहा आहेत आपल्याला इकडं पाहायला भेटतात. तर आता ते आपलं एक्सप्लोअर करून झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहे गडावरती. किल्ल्याला रेलिंग पण मस्तपैकी केलेले आहेत, दूरवरपर्यंत आहेत, जिकडे तिकडे दिसतंय. हे सगळं भीमाशंकर अभयारण्य आहे. त्याच्या पुढे आल्यानंतर ना दहा मिनिटाच्या चढाईनंतर ना आपण गडावर येऊन पोहोचतो. तर वरती आले आले आपल्याला जस्ट इथं पुढं समोर पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. तर ह्या टाक्यामध्ये पाणी आहे. हे समोरचं आहे पाण्याचं टाकं, भव्य असं आहे, पण ह्यात पाणी शिल्लक नाही आताच्या काळात. मला वाटलं नव्हतं डुग्गूवर येईन, पण आला तो. हे डुग्ग्या, डुग्गी आहे ते डुग्गी. इथं छोटंसं त्यावेळेस हे इथं पण भरलं असं मोठं पाण्याचं टाकं आहे आणि हे पण कोरडं आहे. तर आतमध्ये आल्यानंतर ना तिथं पाण्याचं टाकं आहे, त्याच्यामध्ये पाणी आत्ता अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ना ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी नाही आहे. त्याच्यानंतरच्या अलीकडच्या गुहेमध्ये आपल्याला इथं विरगळ पाहायला भेटते आणि त्याच्या साईडला परत एक खोल असं पाण्याचं टाकं आहे. निघालो आपण पुढे गडावरती. वाटेमध्ये आपल्याला भग्न अवस्थेत असे शिवलिंग पाहायला भेटतं ते.
bhorgiri bhimashankar खांडस हा प्राचीन व्यापारी मार्ग होता. त्या काळी कल्याण बंदरात उतरणारा माल हा घाटावर ह्या मार्गाने जात होता. तर ह्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या bhorgiri किल्ल्याचा यूज केला जात होता.
आत्ता आहे आपण गडाच्या सर्वोच्च माथ्यावरती. तर ही आता जी बॅक साईडला दिसते इथं बसायचं केलेलं आहे, त्याच्या जस्ट अपोजिटच्या साईडला इथं एक अजून एक पाण्याचं टाकं आहे आपल्याला पाहायला भेटतं. गडावर असं भरपूर असं गवत वाढलेलं आहे. फक्त टेहाळणी पर्पजसाठी किल्ल्याचा वापर जा वापर होत होता त्या काळी. तर आता आपण निघूया त्या साईडला. आपला एक पॉईंट मिस झाला, एक गुहा आहे त्या साईडला, दरवाजाच्या साईडला, तर ते आता आपण जाऊन पाहूया. आता मगाशी आपण जे पाहिलं होतं शिवलिंग महापिंडी तिथं ठेवलेल्या, तर आपण महादरवाज्यातून खाली उतरले तर आपल्याला ह्या साईडला थोड्या पायऱ्या पाहायला भेटतात. ते बॅक साईडला पाहू शकता तुम्ही. आणि पुढे एक पाण्याचं टाक आहे, ते आता आपण पाहूया. गाडीवर फक्त पाण्याची टाकीच दिसतात ते आत्ताच्या काळात. बापरे, इथून तर डायरेक्ट कडेलोटच आहे. कुठला पावसाळ्यात तर कसलं स्लिपरी होत असेल. इथं पण एक पाण्याचं टाक आहे. तिथे ती मूर्ती दिसते. हम्म इथे एक भग्नावस्थेत मूर्ती पाहायला भेटते. I think हनुमानांची मूर्ती आहे. आणि इथं पाणी आहे बघा, पाण्याने भरलेलं टाक आहे. तसंच त्या साईडला पण आहे, पण हे आता सध्या वरची जी पावसाळ्यात माती वाहून आलेली आहे त्याच्यामुळे हे पूर्णपणे बुजलेलं आहे. तर हे मला वाटते गुहा खालीपर्यंत पलीकडपर्यंत असेल, जे थोडासा भाग डोंगराचा बाहेर निघालेला आहे, पण ते आता माती वाहून आल्यामुळं बुजलेले आहे. तर गडावरचे वास्तव आपले झालेले आहेत पाहून. डुग्गू एवढ्या अडचणीत कसलं आहे तरी. चला, डुग्गू एवढ्या अडचणीत न आलाय वर खाली परत. तर ते बघा, इथे तुम्ही नीट पाहिलं तर ह्या पायऱ्या दिसतात आपल्याला खाली कातळात कोरलेल्या, सेम खाली तिथं पण आहेत. हा महादरवाजा होता त्या काळाचा. अजून पण पायऱ्या आपल्याला पायऱ्यांचे अवशेष पाहायला भेटतात. ते अवशेष म्हणजे पायऱ्या चांगल्या कंडिशनमध्ये आहेत, पण त्याला डागडुजीची गरज आहे.
महादरवाजाच्या मार्गाने खाली आल्यानंतर ना त्या साईडला आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला भेटलं, जे की आता आपण पाहून आलो. आणि त्याच्या अपोजिट साईडला लेफ्ट हँड साईडला आता चाललेलं आहे आपण. हे गडावरचं हे शरभ शिल्प आपल्याला इथं पाहायला भेटतंय बघा. तिथे वरती शरभ शिल्प पाहिलं, तिथून पुढे आल्यानंतर ना आपल्याला गडाची ही तटबंदी दिसते. स्थिती एवढी ठीक नाही आहे, कारण तटबंदीवरती झाडे, मोठी मोठी झाडे उगवलेली आहेत. तटबंदी ढासळण्याच्या स्थितीत आहे आता सध्या. त्यावरचे सगळे पॉईंट्स आपले पाहून झालेत. पलीकडं खाली पण गेलो होतो, हनुमानांची मूर्ती, पाण्याचं टाकं पाहिलं. तिथं आता जस्ट सर्व शिल्प, मागं तटबंदी पाहिली, तटबंदीचे अवशेष. आता परत परत आपण वरती जाणार आहोत आणि तिकडून आपल्या bhorgiri गावाच्या वाटेने आपण डिसेंड करणार आहोत. तर चला, कमॉन डुगू. तर आता आपला गड झाला एक्सप्लोअर करून, तर आपण होतोय गड उतार. तर चला तर मग भेटूया आता खाली गेल्यावर. तर आता आपण झालोय गड उतार. जेवढा वेळ लागला आता गडावरती फिरण्यासाठी, उन्हाने अक्षरशः हालत खराब झाली, पूर्ण स्किनची आग आग व्हायला लागली आहे. तर समोर दिसत असेल ते पलीकडे जे आहे ते आहे bhorgiri गाव. तिथं आपण गाड्या लावलेल्या आहेत त्या व्हाईट घराच्या इथं, इथून दिसत असेल ते. तर इथून तिथं जायचं आहे आता. आत्ता किल्ल्यावरनं खाली आल्यामुळे इथं थांबलेलो आहे. तर आपला झाला एक किल्ला एक एक्सप्लोअर करून. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच नवीन गडभटकंतीसोबत. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.